नमस्कार. चला तर आज आपल्याला केक नाही तर केकची आयसिंग पाहायची आहे आणि तुम्हाला शिकायची सुद्धा, कारण की आज आपण अगदी छोट्या छोट्या गोष्टी कव्हर करणार आहेत या व्हिडिओमध्ये. आणि तसं पाहिलं तर आज दोन केकची ऑर्डर आहे, पण मी एकच केक आयसिंग करून दाखवणार आहे तुम्हाला आणि अगदी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर परफेक्ट आयसिंग तुम्हाला जमणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा लेअर पाडायच्या, कोणती लेअर कधी ठेवायची, शुगर सिरप किती प्रमाणात करायचं, अशा बऱ्याच गोष्टी छोट्या मोठ्या आहेत त्या तुम्हाला शिकायला मिळणार आहे आणि परफेक्ट पायनॅपल केकची जी आतमधली recipe असते ती तुम्हाला शिकायला मिळणार आहे. सुरुवातीला आपल्याला शुगर सिरप तयार करायचे आहे. अर्धी वाटी पाण्यामध्ये तीन चमचे पिठी साखर टाकलेली आहे, एक चमचा क्रश टाकलेला आहे आणि हे शुगर सिरप तयार केलेलं आहे. त्यानंतर मी इथं टुटी फ्रुटीसुद्धा काढून ठेवते, कारण की नंतर धावपळ करण्यापेक्षा अगोदरच ती पूर्वतयारी केलेली बरी यासाठी. आणि इथे आपण केक बेस घेतला आहे. त्यानंतर त्याच्या लेअर पाडायच्या आहेत, पण त्याच्या अगोदर वरचा जो चिकट भाग असतो तो काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या केकमध्ये तो चिकट भाग लागणार नाही, त्यासाठी तो काढून घ्यायचा आहे. त्यानंतर तीन लेअर पाडायचे आहेत. इथे तुम्ही जर नवीन असाल तर दोऱ्याच्या साह्याने लेअर पाडायच्या. त्यानंतर आपल्याला जी मधली लेअर असते ते सुरुवातीला ठेवायची. त्यानंतर शुगर सिरप आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि ते ब्रशच्या साह्याने लावले, जेणेकरून एकाच ठिकाणी जास्त पडणार नाही आणि सगळीकडे अगदी सारखं लागलं जाईल, म्हणून ब्रशचा वापर केलेला आहे मी. केक हलू नये म्हणून आपण केक बोर्डला थोडीशी क्रीमसुद्धा लावून घेतली आहे. इथे क्रीम घेतली मी, व्हिपिंग क्रीम, त्यामध्ये थोडासा पायनॅपल इसेन्स टाकलेला आहे, अगदी तीन ते चार थेंब. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ही क्रीम लावली. आणि जर तुम्ही नवीन असाल तर तुम्ही पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरायची आणि गोल राऊंडमध्ये लावायची, त्यामुळे क्रीम अगदी एकसारखी लागली जाते. इथे माझी प्रॅक्टिस झाल्यामुळे मी अशा पद्धतीने लावते. त्यानंतर आपल्याला क्रशसुद्धा टाकायचा आहे थोडासा, अर्धा चमचा, कारण की शुगर सिरपमध्ये सुद्धा टाकला आहे आणि जास्त क्रश वापरल्यानंतर केक आंबट लागू शकतो, म्हणून अगदी थोडासाच वापरायचा आहे. त्यानंतर टुटी फ्रुटी टाकायची आहे आणि दुसरी तिसरी लेअर अशाच पद्धतीने आयसिंग करायची आहे. आजचे जे केक आहेत ते एकाच घरी जाणार आहेत, कारण की आजचे केक आहेत ते बहीण भावाचा एकाच दिवशी बर्थडे असतो आणि त्यांच्यासाठी बनवणार आहे. एक मुलीची डिझाईन आहे, एक मुलासाठी डोरेमॉन बनवायचा आहे आणि त्याचीच ही आयसिंग आहे. याचे व्हिडिओ मी यूट्यूबवर ऑलरेडी टाकलेले आहेत, फक्त मी आयसिंग दाखवली नव्हती आणि परफेक्ट आयसिंग कशा पद्धतीने करायची यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवला आहे. केक बेसची जी शेवटची लेअर असते ती आपल्याला वर ठेवायची आहे, कारण की आपला केक अगदी गोल राऊंडमध्ये दिसतो आणि अगदी बरोबर दिसतो, त्यामुळे ती लेअर वरच्या बाजूला ठेवायची. तशाच पद्धतीने आयसिंगसुद्धा करायची, पण इथे आपल्याला क्रश क्रीमवरती टाकायचा नाही तर बेसवरती टाकायचा आहे, कारण की क्रीममध्ये मिक्स करण्यापेक्षा अशा पद्धतीने हा क्रश अगोदर टाकून घ्यायचा, त्यानंतरच क्रीम लावायची. आणि शार्प फिनिशिंग येण्यासाठी आपल्याला क्रम कोट करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण की थोडीशी क्रीम लावायची, त्यामुळे जे केकला जे क्रम्स असतात छोटे छोटे बेसचे ते ह्या क्रीममध्ये सेट होऊन जातात आणि त्यानंतर थोडं फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपल्याला फायनल आयसिंग करता येते. त्यामुळे क्रीम ही मिक्स होत नाही आपल्या वरच्या क्रीममध्ये, त्यामुळे क्रमकोट महत्त्वाचं असतं. पंधरा मिनिट आपल्याला परत फ्रीजमध्ये ठेवायचे, त्यामुळे वरची जी फायनल फिनिशिंग करायची आहे ती अगदी छान पद्धतीने होईल. पंधरा मिनिटानंतर आपल्याला लगेच फ्रीजमधून काढायचे आणि जी आपल्याला उरलेली क्रीम होती त्याला फेटून घ्यायचे, म्हणजे क्रीम ही एकसारखी अगदी स्मूथ होईल. त्यानंतरच आयसिंग करायची आहे आणि फायनल आयसिंग करतोय. तुम्ही पाहू शकता अजिबात क्रम्स वगैरे मिक्स होत नाही आहेत, कारण की अगोदरच आपण क्रमकोट केलं होतं. आणि अशा पद्धतीने हे आपले फायनल आयसिंग करतोय आणि पूर्णसुद्धा झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी एवढाच व्हिडिओ बनवला आहे, कारण की पुढचा व्हिडिओ जो डोरेमॉन केकचा होता तो तुम्हाला दाखवला होता, त्यामुळे फक्त मी आयसिंग दाखवणार होती. आणि आजची आयसिंग कसे वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील केक संदर्भात तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि असंच भेटणार आहोत आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, केकसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.